नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Ashwini Homemaker या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण लहान असताना शाळेच्या बाहेर जे छोटे गुलाबजामुन मिळायचे सेम तसेच गुलाबजामुन आज आपण घरी बनवणार आहोत. तेही अगदी कमी वेळामध्ये आणि कमी साहित्यांमध्ये हे तयार होणारे गुलाबजामुन आहेत. चला तर मग जे गुलाबजामुन आपण खाल्ले आहेत तेच सेम गुलाबजामुन आपण आपल्या मुलांनाही देऊयात खायला आणि थोडंसं आपल्या लहानपणीच्या आठवणींना उजाळाही देऊयात. मस्त आठवण येते हे गुलाबजामुन पाहिले की लहानपणीची. चला तर मग पाहूयात त्यासाठी लागणारं साहित्य. या ठिकाणी मी एक वाटी तांदूळ घेतलं आहे, तुम्ही कुठलाही तांदूळ घेऊ शकता. त्यानंतर इथं दोन ते तीन चमचे मी उडीद डाळ घेतली, पांढरी उडीद डाळ घ्यायची, सालं नसलेली. आपल्याला आता हे स्वच्छ धुवून एक दोन ते तीन तास पाण्यामध्ये आपल्याला भिजत घालून ठेवायचे डाळ आणि तांदूळ. याला छान दोन ते तीन पाण्याने धुवायचे आणि एक तीन तास मी भिजत घालून ठेवते हे तांदूळ आणि डाळ. आपल्याला ह्याला तीन तासासाठी भिजत घालायचे आहे. मस्त असं डाळ तांदूळ भिजलेलं आहे आपलं, तीन तास झालेले आहेत. तर या ठिकाणी बघा तुम्ही, मस्त तांदूळ आणि डाळ भिजून तयार आहे. आता इथं आपण पाणी न घालता हे डाळ आणि तांदूळ मिक्सरला दळून घ्यायचे. जेवढं होईल तेवढं बारीक करून घ्यायचं. डाळ तांदूळ बारीक करताना छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्येच बारीक करा, जेणेकरून पटकन बारीक होईल आणि पाणी बिलकुल नाही घालायचं. जर तांदूळ बारीक होत नसेल तर एक दोन चमचे तुम्ही घालू शकता, पण कमीत कमी पाण्यामध्ये आपल्याला हे डाळ तांदूळ बारीक करून घ्यायचं आहे. बघा हे मी पूर्ण बारीक करून घेतलेलं आहे. आता एका बाउलमध्ये काढून घेतले आणि एक दोन ते तीन मिनटं आपल्याला हे छान कंटिन्यू फेटायचं आहे अशा पद्धतीने. हे छान फेटल्यामुळे आपले गुलाबजामुन छान फुगतात. मस्त असं आपलं पीठ फेटून तयार आहे. आता हे पीठ मी एक दहा मिनटासाठी झाकून ठेवणार आहे असंच. या ठिकाणी आपलं पीठ छान भिजते तोपर्यंत आपण साखरेचा पाक करून घेणार आहोत. इथे मी पाऊण वाटी पाणी घेतले आणि एक वाटी साखर घेतलेली आहे. आपल्याला पाक बनवायचा साखरेचा. गॅसवरती पातेलं ठेवलं आहे, पाणी घालते पाऊण वाटी मी. एक तारी पाक बनवायचा आहे आणि साखर घालायची एक वाटी. छान असं मिक्स करून घेऊयात. आता एक पाच ते सात मिनटं लागतात पाक बनवायला, खूप जास्त वेळ लागत नाही. आपल्याला याचा एक तारी पाक बनवायचा आहे. जसं आपण नॉर्मल गुलाबजामुनला बनवतो तसाच पाक करायचा आहे. खूप घट्टही नाही करायचा आणि खूप पातळही नाही. एक तार चालली की आपण पाक बंद करून घेणार आहोत. बघा आपला हा पाक तयार झालेला आहे.
छान अशी एक तार चालते. आता याला बंद करून देऊयात. आता आपण कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे आणि आपलं जे पीठ ठेवलं होतं त्यामध्ये मी बेकिंग पावडर घालणार आहे अर्धा चमचा, जो आपण पोहे खातो तो अर्धा चमचा. इथे मी फूड कलर घालते, रेड कलर, जेल कलर आहे माझ्याकडे तो घालते. तुमच्याकडे पावडर कलर असेल तर तोही घालू शकता तुम्ही. छान असं आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे एकाच दिशेने. फूड कलर घातल्यामुळे जसे आपण लहानपणी गुलाबजामुन खायचो जसा कलर असायचा तसाच कलर येतो यांना सेम. मस्त असं पीठ फेटून घेतलं आहे, तेल छान गरम झालेलं आहे. आपल्याला आता छोटे छोटे गुलाबजामुन करून घ्यायचेत अशा पद्धतीने. बघा, पीठ खूप जर पातळ असेल तर आपल्याला गुलाबजामुन नीट व्यवस्थित सोडता येत नाहीत, खूप वाकडे तिकडे येतात ते. अशा पद्धतीने गोल असे सोडायचे. परफेक्ट गोल तर येत नाही आहेत, पण प्रयत्न तर करायला काही हरकत नाही आहे. अशा पद्धतीने मस्त असे गुलाबजामुन आपले तयार होतात, खूप छान लागतात खायला. अगदी कमी वेळामध्ये गुलाबजामुन होतात हे. आणि फक्त एक वाटी तांदळाचा वापर केला आहे आणि दोन चमचे उडीद डाळ मी. परफेक्ट असे शाळेच्या बाहेर जसे गुलाबजामुन मिळायचे तसेच होतात आणि वेळही बिलकुल लागत नाही. अशा पद्धतीने मी गुलाबजामुन तळून घेते. बघा तुम्ही, मस्त असे दोन ते तीन मिनटं आपल्याला मीडियम गॅसवर गुलाबजामुन तळून घ्यायचे आहेत. मस्त क्रिस्पी झालेले आहेत बघा. आता याला मी काढून घेते आणि सर्व गुलाबजामुन अशाच पद्धतीने तळून घ्यायचे. बघा, मी सर्व गुलाबजामुन तळून घेतलेले आहेत. एक वाटी तांदळामध्ये इतके सारे गुलाबजामुन झालेले आहेत. भरपूर असे गुलाबजामुन तयार होतात आणि एकदम छान झालेत, आतून सॉफ्ट वरून कुरकुरीत. आता आपला पाकही तयार झालेला आहे. पाक थोडासा थंड झाला आहे म्हणून एक अर्धा मिनटं पाक मी गरम करून घेते थोडासा, जेणेकरून गुलाबजामुन छान मुरल्या जातात गरम पाकामध्ये घातले तर. आता हे जे गुलाबजामुन बनवलेले आहेत ते आपण पाकामध्ये घालून घेणार आहोत. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअर नक्की करा. अशा पद्धतीने आपल्याला गुलाबजामुन मिक्स करून घ्यायचेत, म्हणजे छान एकसारखा पाक सगळीकडे आपला लागतो गुलाबजामुनला आणि गुलाबजामुन छान मुरतात. एक दहा ते पंधरा मिनटं मी गुलाबजामुन मुरायला ठेवते. तुम्हाला जास्त वेळ ठेवायचे असतील तर ठेवू शकता, अर्धा तास. अशा पद्धतीने आपले गुलाबजामुन तयार झालेले आहेत बघा तुम्ही. आता याला मी एक पंधरा ते वीस मिनटं ठेवून दिले. बघा पूर्णपणे पाक मुरलेला आहे गुलाबजामुनमध्ये. मस्त असे ड्राय गुलाबजामुन झालेले आहेत.
आता याला मी एका ताटामध्ये काढून घेते. आता इथे मी साखर बारीक केली आहे जाडसर अशी थोडीशी, ती घालायची वरून अशी थोडीशी, म्हणजे सेम जसे आपल्याला लहानपणी आपण गुलाबजामुन खायचो तसेच सेम गुलाबजामुन हे दिसतात, पण चवही सेम लागते खायला. नक्की ट्राय करून बघा आणि तुमच्या मुलांनाही खायला द्या. अगदी कमी वेळामध्ये एकदम परफेक्ट असे गुलाबजामुन तयार झालेले आहेत. मी लहान असताना हे गुलाबजामुन एक रुपयाला दोन किंवा चार असे यायचे. इथे मी एक वाटी तांदळापासून इतके सारे गुलाबजामुन बनवलेले आहेत. तुम्हीही नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.